BULDHANA विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचाच. हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच लढणार, कार्यकर्ता मेळाव्यात ठाम निर्धार. विधानसभा रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आज बुलढाण्यात झालेल्या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात बुलढाणा विधानसभा लढवणार संघावर भरभक्कम दावा नोंदवण्यात आला असून हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच लढणार अशी खंबीर भूमिका आज कार्यकर्त्यांनी एकमुखाने व्यक्त केली आहे. स्थानिक गर्दे वाचनालय सभागृहात झालेल्या या मेळाव्यात ही ठाम व स्पष्ट भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. खच्चून भरलेल्या या सभागृहात आज मंचकावर सामान्य कार्यकर्ते बसले होते, तर मतदारसंघातील नेते मंडळी खाली बसलेले होते. सभागृहात जमलेल्या संख्येएवढेच कार्यकर्ते सभागृहाबाहेर सुद्धा उपस्थित होते. मेळावा म्हणून एकत्र आलेल्या सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांनी खुल्या मनाने आपल्या भावना व्यक्त केल्या. मेळाव्याच्या सुरुवातीलाच तीन ठराव मांडण्यात आले होते. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा, गत दोन निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराचे निष्ठेने काम करणाऱ्या व्यक्तीलाच तिकीट द्यावे व एक दिलाने सर्वांनी हर्षवर्धन सपकाळांच्या पाठीशी उभे राहावे असे हे ठराव होते. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थितांनी हातवर करून तीनही ठराव पारित केले. शेवटी हर्षवर्धन सपकाळ यांनी नवचैतन्य व आत्मविश्वास निर्माण करणारे मनोगत व्यक्त केले.
हा देखील एक ठराव आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. त्यामुळे काँग्रेसलाही जागा मिळावी. गत दोन विधानसभा मतदार निवडणुकात ज्यांनी पक्षाचं काम केलं असेल त्यापैकी कोणालाही तिकीट मिळावं आणि आपण सर्वांनी एका दिलानं सोबत काम.